Hello everyone, welcome back to my YouTube channel.
तर सर्वांचं स्वागत आहे युट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये.
सो गाईज, उद्या आहे एकादशी, आषाढी एकादशी. तो त्यासाठी काढत आहोत आम्ही रांगोळी. आम्ही म्हणजे मी, तिचं काही काम नाही, फक्त ब्लॉगिंगच्या स्टार्टिंगला येईल, नंतर छू. सो तुम्हाला मी आता रांगोळी मी ड्रॉ केली, तुम्हाला दाखवत आहे. सो हे बघा, ड्रॉ केली आणि इकडं कलर आणले, तर जास्त आज ब्लॅक कलरच लागणार, बाकी काही नाही. सो चला आता आपण स्टार्ट करूया. सो गाईज, आता आपण रांगोळीला स्टार्ट करूया. कलर सर्व आणलेत मी, तर चला आता सुरू करूया. तर चला आता आपण रांगोळी काढायला सुरुवात करूया आणि तुम्हाला मध्ये मध्ये मी अपडेट देत राहील. चला. सो गाईज, आता मी इथं कलर बनवतो आहे. इथं थोडासा ग्रे कलर आणि याला थोडासा घालून घेते, म्हणजे घालून घेतला आहे मी थोडासा. सो आता ह्याच्यामध्ये थोडा काला कलर करून ग्रे कलर बनवतो आहे, थोडासा ग्रे कलर म्हणजे एकदम लाईटली. आणि प्रांजल बघा, तिकडे बघा प्रांजल, ते बघा, बघा प्रांजल. प्रांजल हाय कर. व्लॉग बनवणार होतीस ना, ये व्लॉगमध्ये येणार होतीस ना. कशी खादर पकडी, कशी खात बसली बघा. मी एवढा झूम करून दाखवलं तुम्हाला. तुम्हाला थोडा थोडा अपडेट देत राहील, छोटासा ब्लॉग असणार आहे, बघत
वांदा कुठे चाललाय आणि आता बघा हे दादा रांगोळी बनवतोय.
असा करतो. सो आता मी काही रांगोळी काढते, तुम्हाला छोट्या छोट्याशा अपडेट देत राहील. सो बघत राहा ब्लॉग आणि भारी ब्लॉग होणार आहे. रांगोळी तर मी स्टार्ट केली, सो बघत राहा ब्लॉग. तोपर्यंत ब्लॉग प्रांजल कंटिन्यू करेल. बोल प्रांजल, तू ब्लॉग.
दादा आणि पूर्ण चांगले लाईन बन तर एक लाईक आणि शेअर कमेंट करून जरूर भेटला.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आता मी दादाचं शूट करते, म्हणजे दादा रांगोळी बनवतो, तो पण भात बनवतो. <laughs> हा दुसरी.
उद्या काय आहे प्रांजल?
उद्या काय आहे तो सांग.
एकादशी, आषाढी
एकादशी आहे, आषाढ एकादशी.
आणि प्रांजलने साडी घातली.
हा, आणि काल मी साडी घातलेली.
काल काल
आज म्हणजे साडी घातलेली काहीतरी होता, म्हणजे काय.
दे इथे चल.
Bye bye.
So Pranjal मला शूट करणार होती गाईस, तुम्हाला दाखवतोय. प्रांजल कुठं आहे? प्रांजल बाथरूमला गेली नाही. या दिवसभर आमच्या इथे चालूच पेपा पे काय. आता प्रांजल बघा मला शूट करणार होती ना, काय आला तिला यो दिवसभर बघत राहतंय. आणि प्रांजलने आज आमचे भारी लुक केलता, सो मी तेव्हा व्लॉगने शूट केला. आणि उद्या आता समीक्षाचा लुक करायचा आहे तिला. उद्या तिचे शाळेत जावं साडी घालायची ते, तर आता येईलच ती, तो आल्यावर दाखवतोय मग. तर चला आता मी थोडासा रांगोळी काढतो, छोटा छोटासा अपडेट देत राहीन तुम्हाला. तर चला आपण डायरेक्ट भेटूया. Welcome समीक्षा दिदी is coming. जा पाय देऊ जा, पाय देऊ जा. समीक्षा आले क्लासची बघा गाईस. आणि ती बघा प्रांजल, ओ महाराणी प्रताप काय शूट करणार होतीस ना? अजून माझा इथे यात चालू आहे, स्टोऱ्या बिरा टाकते मी, सो तुम्हाला दाखवतो. सो गाईज आताशी माझा मुकुट नुसता काढून झालाय, आखून झालाय, अजून त्याच्यामध्ये कलर भरायचा आहे. सो अजून टाइम लागेल, आता जेवायला वगैरे जातो आणि टाइम आहे. पहिले त्याच्यामध्ये कलर भरतो मुकुटमध्ये आणि मग जेवायला जातो. तुम्हाला बघत राहा ब्लॉग. तिला सांगा आवाज कमी करा टीव्हीचा.
तर गाईज
असा प्रकार. माझा फोन पाडला हिनी गाईज, भयानक. हिला हिला ब्लॉग बनवत होता ना, फोन पाडला, नशीब काही झाला नाही. तर
मी ठेवते हा.
चिकाट झाला ना हात तुझं, हात धुवून जा. सो गाईज माझा आता एवढा झालाय, अजून थोडा बाकी आहे. जेव्हा आला तर येऊ एवढा कंप्लीट करते आणि मग तुम्हाला भेटते. आता प्रांजल काय सांगते ना,
तर गाईज दादा आता रांगोळी म्हणते बघा. आणि आणि एक स्टँड बनवतो तो पण बार. आणि हे बघा आपला सोनू, सोनू ऐकल, सोनू ऐकल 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 हाय सोनू, सोनू ऐकल हाय.
इकडे ये, सांगते कसा करतात, इकडे ये. तुझ्या बहिणीचा दाखव आवाज कमी करायला सांगू त्या टीव्हीचा,
आवाज कमी कर. तर बघा सोनू किती क्यूट क्यूट बसून देते.
तिला पण दाखव ब्लॉग मध्ये विचारायचा.
बघ ब्लॉग मध्ये.
ओय बघ इकडे बघा, हे आमचा लाडका मसला आहे बघा.
सो गाईज, माझा आता मुकुट काढून झालाय तशी आणि मी आलो आता, मी जेवून वगैरे आलो आणि माझा मुकुट झाला. मी प्रांजल जेवलीस? जेवलीस का? काय ॲक्शन करते? तर चला बघत राहता, मी फटाफट काढतो रांगोळी. आता मुकुट झालाय आणि वाजलेत, आता वाजलेत, आता 9:30 वाजले तेव्हा मुकुट झाला. अजून लास्ट टाइम मला 11 वाजता करायला. सो बघत राहा लास्टपर्यंत. सो गाईज, आता माझी एवढी झाली रांगोळी आत्ताशी काढून आणि आता वाजले 11. सो बघू शकता अजून थोडीशी आहे. सो आताशी एवढी झाली, आता 11:30पर्यंत होईल रांगोळी ऑलमोस्ट. बघ एवढाच राहिला आहे, त्याच्यामध्ये कलर भरायचा आहे आणि डायरेक्ट आता तुम्हाला रांगोळी झाल्यावरच भेटतो, कारण की जास्त ब्लॉग शूट नाही केला, मिनी ब्लॉग आहे समजून घ्या. आणि चला आता प्रांजलचं पण झोपली, उद्या लवकरची त्यांना शाळा वाटत समूची. सो चला तुम्हाला डायरेक्ट आता रांगोळी झाल्यावर भेटतो आणि छोटासा ब्लॉग आहे. सो डायरेक्ट आता रांगोळी झाल्यावर भेटतो. सो गाईज, फायनली रांगोळी झालेली आहे. 12:15 वाजले आणि रांगोळी झाली, तुम्हाला मी दाखवतो. सो ही बघा आपली रांगोळी झालेली आहे. सो रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye, good night. चला.